मित्रांनो भाऊच भाऊच नमस्कार. अशी गावात बघ बोलते बाई काय मस्त एकदम चादरी तरी जेवण आले, कसं वाटतं तुला? अशी गावात एवढी सगळी पोरं बारीक मोठी सगळी जण यांच्याबद्दल काय बोलता?
वाईन शॉपला गेली.
नमस्कार मित्रांनो, Suraj datilkar या आगरी कोळी यूट्यूब चॅनलवरती मी स्वतः सुरेश तुमचं मनापासून स्वागत करतोय. तर मित्रांनो आज आपण चाललो आहे खिडकाळी या अड्ड्यावरती. बरेच दिवसानंतर आपला अड्डा चालू झाला आहे आणि बरेचसे नंदींना तसेच मालकांना या अड्ड्याची आतुरता असतं. तर जाणार आहोत सरळ आपण अड्ड्यावरती आणि बघणार आहोत कोण कोण होईल, कारण का ये व्हिडिओमध्ये तुम्हाला समजतं का कोण कुठला बैल कुठल्या साईडून पडला तर आणि बरीचशी जे आपलं मित्रमंडळी भेटतात ना त्यांची मजा मस्ती करता येतं आणि बरेचसे नंदी आहेत ना ते दाखवता येतात, छोटे मोठे असू द्या किंवा कोणते पण असू द्या ते आपल्याला बघता येतात. आणि मित्रांनो एक मला तरी वाटतं की आपण दुसरा चॅनल पण ओपन करावं जो काही असणार आहे म्हणजे लाईव्ह किंवा व्लॉग्स वगैरे असतील, आपलं फॅमिली व्लॉग कुठं फिरायला गेलं तिथलं व्लॉग आणि नॉर्मली आपण जेव्हा लाईव्ह येऊ तेव्हा टाईमपास आपण गेम खेळत जाऊ बी जी एम I वगैरे. तर असा विचार चालले. जर तुम्ही रिस्पॉन्स करत असाल ना तर आपण पुढचे पुढे म्हणजे विचार करू. पुढची जी व्हिडिओ येईल ना त्याच्यामध्ये तुम्ही सांगा नक्की का करायचं का नाही करायचं आहे. तर जर तुम्ही सांगितलं ना तर लगे आपण दुसरं चॅनल ओपन करू आणि तिथं पण कन्सिस्टन्सी ठेवू आणि स सकाळी अड्डं करायचं, रात्री आपण लाईव्ह करत जाऊ. तर चला भेटतो अड्ड्यामध्ये सरळ. पन्नास पन्नास नंबरचा इथं क नाव बोलला माणिक, नाव का नाव ठेवलं का बाई? ओके, पन्नास पन्नास नंबरचा माणिक पण आले इकडं, प्रेम आहे आपला. आणि माणिक चालले पुढं, बघू आता बांधता. वडवली गावचा टॉप स्पीडचा जपान आहे आणि सुंदर आहे. बैलाही पूर्ण कलर चेंज केले आणि शिंगांगा एकदम भारी दिसतात. तिकडं कावा आहे आणि मोगली पण आहे. बाई क्रिकेट सोडून आली इकडं आल्या, पोलीस पण आणले सिक्युरिटीसाठी. बाई नाद नाही बाई. इकडं कल्पेता कल्पेता क्रिकेट विकेट आहे का ना काही?
नाही, सध्या नाही,
सध्या बंद आहे, शर्ती चालू आहे बाई, सगळा बंद काय बाई, नादा पुढं सगळा बंद आहे.
सगळं बंद.
मित्रांनो बरेचसे असे नंदी आल्या तर अड्डा एकदम कचाकच भरलाय. यो गोदऱ्या चादरी जेवण आले बाई, सांगते इकडं जा बघ बोलते बाई काय मस्त एकदम चादरी तरी जेवण आले, कसं वाटतं तुला? अच्छा गावानं हसतं बघ, थंडी वाजतं म्हणून का?
थंडी वाजते इथे झोपायला.
ओके चालेल बाई, मस्त गोदऱ्या तरी जेवण आले काय बैलाला आणल्या का ना तुम्ही?
बाजूला आहे ना बैल,
ओके बाजूला आहेत का? इथं कुठे आहेत?
बाजूला म्हणजे टेम्पोच्या बाजूला.
ओके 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 इथं आणले आणि दोन दोन बैल आहेत बाई. काय काय नाव आहे बैलांची बोलता?
पक्ष्या आणि पक्ष्या
ओके यो पहिला परशा आहे का?
नाही बाजूचा.
परशा यो पक्षा पाठचा या साईडचा.
ओके परशा आणि पक्ष आणले बाई. पण तुझा आवडला का बाई? शरद ना जमत तोपर्यंत टेन्शन जे आहे ना, मस्त झोपायचं नाही का?
मग झोपायचं मस्त.
मस्त टेन्शन जे आहे ना. चालेल भाऊला शुभेच्छा द्याव. इकडे बाईने सांगितलं होतं याला दोन किलोमीटर वाले भावासने बोलवले ना, बोलतो सुजलला आवाज देतो. सुजलदा कुठं मग बाई? चालेल आता उचलला असता.
मित्रांनो भाऊच अं, भाऊच नमस्कार. अशी गावांत ना तो त्याला बाई टेम्पो टेम्पो पार या करील वाचला नशीब. भाई आपण बोलू त्याला बिचारायला मरला असता. अं, क नाव बोलतो तुझा?
भावेश पाटील, गाडोलीवरून.
अं, कुठून आल्या तुम्ही? नाही आवरा रागीट बैल आणले आता नाव का बादल.
बादल, गाडोली एक्सप्रेस बादल.
अं, दादा काय सांगशील बादलबद्दल? जरा जास्तच रागीट दिसतं आता, तुला पण कुचकला त्याला पण कुचकला.
आताच पेरा टाकलाय, बैल जरा तापटच आहे.
हा ओके, म्हणजे पेराच्या टायमाला जरा रागानच असते ना ग.
आता शरद पण जमले.
ओके, शरद पण जमलंय का? दादा काय सांगशील, कारण का एक अं, बघा शरीरयष्टी पण एकदम भारी आहे त्याची आणि पलता येईल तर कसा?
पळतोय, चांगलाच पळतोय. बैल घाटावा होता दोन वर्ष, आता उतरवलं आपल्याकडे.
हा ओके, घाटावा आहे का काय कामगिरी याची?
हा आहे, कामगिरी आहे ना.
ओके, घाटावर पण म्हणजे चांगला पडला तर.
घाटावर
आणि मुंबई बिंजोडचा जरा इतिहास सांगा ना याचा.
बि- बिनजोडला तर चांगलाच पळतोय.
हम्म कुठल्या साईडनं पलतो तो?
उजवीतून, उजवीला आतून.
आतुम. ओके, उजवीला आतुम पलत. आणि दादा दादा जरा लांबसे तो जरा पिसाळलेला पक्का पिसाळले तो. <laughs> अं, दादा अं, काय सांगाल आजच्या शर्तीबद्दल, कारण काय एक अं, प्रेक्षणीय बिनजोड बघायला भेटणार आज आणि काय अपेक्षा असेल
अपेक्षा त्यांनी गुलाला ठेवा फक्त, आम्हाला एवढीच अपेक्षा असेल.
असं? आणि हे पोरं तुझे मागं एवढी सगळी आहेत लहान छोटी, त्यांच्याबद्दल काय बोलशील यांच्याबद्दल सगळ्या?
सगळ्यांचं सहकार्य असतो आपल्याला.
ओके, मग नक्कीच आज शुभेच्छा देतो तुम्हाला. अं, लवकरच अं, मैदानामध्ये आपल्याला ही प्रेक्षणीय बिनजोड बघायला भेटेल आणि तुमच्या खांद्यावरती गुलाल बघायला भेटेल. धन्यवाद. मित्रांनो या साईडला गोलिवलीचा टिटवी आले आणि पक्ष आहे, घरची गाडी मैदानामध्ये सज्ज, खिडकाळी अड्ड्यामध्ये बिनजोडमध्ये नामांकित असलेला टिटवी आणि पक्षा तेज आहे आणि त्याच्या बाजूलाच फायर देखील आणलेला आज मैदानामध्ये. आणि त्याच्यानंतर मुं अं, भुंगा बघू शकता मुंबईला करतोय दंगा. मित्रांनो अं, जयदादांच्या दावणीला नवीन आलेलो वासरू अं, समोर तुमच्या पाखऱ्या पन्नास पन्नास. मित्रांनो खिडकाळी गावामध्ये जत्रा भरले बैलांची आणि नक्कीच या जत्रेला सगळी जण आल्यान, म्हणजेच आपली जी बैलप्रेमी शर्यतीप्रेमी आहेत ना सगळ्यांनी मोठी उपस्थिती दाखवली. इकडे जयदादाचा वासरू नवीन दावणीला आले पाखऱ्या, जरा शांत वाटतं पण जवळ जायचं नाही. आणि इकडं यो बागड ना, बागड पन्नास पन्नास दोन्ही नंदी आले मैदानामध्ये. मित्रांनो समोर बघा प्राची परेशेठ भंडारी यांचा पन्नास पन्नास नंबरचा आपल्याला माणिक बघायला भेटतं. एक प्रेक्षणीय बिनजोड बघायला भेटणार, एक बॅनरवरती जमलेले काशीची, तर एक प्रेक्षणीय बिनजोड बघायला भेटेल. तर मागच्या वर्षी आपण बघितलेला लंपी झालेला, पण यावर्षी एकदम जोशामध्ये उतरले, एक प्रेक्षणीय बिनजोड बघायला भेटणार आहे आपल्याला परेशेठ भंडारी यांच्या नंदीची. म्हणजेच आपला मित्रांनो ज्या घरच्या गाडीने नाव केलं असं तुफान आणि लक्षाची गाडी पण मैदानामध्ये आले, प्रत्येक मैदानामध्ये आपण बघायला भेटतं.
दावडीची ना, दावडीचा तुफान आणि लक्षा, तुफान वेगाचा बादशाह तुफान आणि तिकडे लक्षा, दोघं चांगली बिगारलेली आहेत आणि शर्यती पण तशाच बिगडून करतात ती, डेंजर नाद नाही यांचा. मित्रांनो समोरच बघा आकाश दादा राऊत यांचं सुंदर देखील मैदानामध्ये आले. मुंबई बिंजोड तसेच घाटावरती देखील या नंदीचा धाक आहे असा आपला बिंजोड गाजवणारा आकाश दादा राऊत यांचा सुंदर मैदानामध्ये सज्ज. मित्रांनो समोरच बघा तुफान वेगाचा बादशाह योगी पण बरेच दिवसानंतर मैदानामध्ये आले आणि एकदम अग्रेसिव्ह दिसतं आज, कारण का बरेच दिवसानंतर मैदान मैदानावरती आल्याच्या नंतर ना आपल्या नंदीना समजतं का नक्कीच आज पलाचा, आणि तीच रग त्याच्या चेहऱ्यावरती बघायला भेटतं. योगी नेहमी आपल्याला तसं शांत बघायला भेटतं, आज सांगतं नाही आज कोणचा जगणार नाही. योगी बावीस बावीस. आणि इकडे एक त्यांचा वासरू मला तर वाटतं शुगर तर वाटत नाही हो, बावीस बावीस नंबरचा आहे. मित्रांनो समोर बघा आंबेगावचा सुंदर देखील आलेला आहे मैदानामध्ये. आणि मित्रांनो मुंबईमध्ये आणि घाटावरती ज्या नंदींचा दबदबा आहे असा उत्तम शेठ गवली यांचा घरचा साज देखील मैदानामध्ये आले. या साईडला आहे रैना तुफान वेगाचा, दोन्ही कांदी चारही कांदी फिट असा रैना. जास्तीत जास्त आपल्याला पब्लिकला पळायला भेट बघतं आणि नक्कीच पब्लिकला एकदम तुफान वेग आहे. आणि तसंच इकडं बाजी बसली मस्त आरामान, सगळी सवंगडी देखील आहेत आणि सगळीच जणं आले. वेदांत दादा झाला, तिकडे उत्तम शेठ गवली झाले, सगळेच आलेले आहेत मैदानामध्ये. यो कुठला नवीन कोणचा वासरू आहे? वजीर. हां नवीन खरेदी वजीर देखील आलेला आहे मैदानामध्ये. मित्रांनो वासरू वळखला नव्हता, मस्त आहे बघा एकदम कडक. आई एकवीरा प्रसन्न घोडगावचा छोटा सर्जा तुमच्या समोर आहे, ज्या नंदीने संपूर्ण महाराष्ट्राला वेड लावला, महाराष्ट्राच्या संपूर्ण मोठ्या मोठ्या टॉपच्या नंदींसोबत पळाला असा आपला घोटचा छोटा सर्जा आहे. कारण का घोटचा छोटा सर्जाचा स्पीड बोलला तर एकदम टॉपचा आहे. आपण बघितलं मोठ्या मोठ्या नंदींना देखील पुढे तोंड काढतो असा आपला घोडगावचा छोटा सर्जा आहे. तर नक्कीच घोटचा सर्जा उतरला आहे मुंबईमध्ये आणि मुंबईच्या बिंजोडमध्ये येऊन त्याचा दबदबा असे कित्येक सारे नंदे नंदी आहेत त्यांच्यासोबत पळाला आहे. आपण मागच्या वर्षी येऊन बघितलं मथुर एक हजार एक सोबत देखील एक प्रेक्षणीय बिंजोड झाली होती आणि त्या बिंजोडमध्ये येऊन आपला घोटचा सर्जा विजय ठरला होता आणि आज देखील मैदानामध्ये आलेली आहे. तर नक्कीच एक प्रेक्षणीय बिंजोड देखील झाली तर बघायला मजा येईल, कारण का महाराष्ट्रामध्ये टॉपला असणारा आपला घोटचा सर्जा तुमच्या समोर आहे. एक शांत स्वभावाचा नंदी आणि एकदम मस्त आहे बघा, रुबाब दिसतं ते एकदम शांत, पण पल कसा एकदम कडक आहे.
शेठ नमस्कार, नाव सांगा ना.
नमस्कार दादा. नाव माझं Arman Shaikh Shelu, lucky group Shelu,
okay, आणि आपल्या नंदीचं नाव?
लुख्खा
लुक्का. दादा कुठून आलेत आपण?
शेलूवरना.
आज एक प्रेक्षणीय बिनजोड झाली, सांगा ना त्याच्याबद्दल.
खूप छान झाली.
ओके, कोण होता आपल्या पैराला?
आम्हाला पहिरा होता डी एस पी वाल्यांचा वरदान,
ओके, आणि विरुद्ध गाडी गुगली आणि सुंदर एक.
गुगुली आणि सुंदर, ठाकुर्लीवाल्यांचा सुंदर, मोठा गाव.
ओके, म्हणजे म्हणजे एक प्रेक्षणीय बिनजोड होती आणि नक्कीच आपण एक गुलाल घेतला.
हो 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 खूप आनंद झाला.
काय बोलता आजच्या गुलालाबद्दल? आज बघतोय लुक्का मला तर वाटतं दुसरा असेल ना, चौथा झाला आहे.
दुसरा नाही, आता चौथा झालाय. हो
हाईटला कमी आहे पण स्पीड एकदम टॉपचा आहे.
हो हो खूप छान आहे.
कुठल्या साईडनं पळाला आपला बैल?
उजव्या साईडून आतून.
आतून पळला तो.
हो
आत बरीचशी अशी नंदी असतात बघा की आतून पळायला ना टॉपचा स्पीड लावायला लागतं.
हो हो
तुमच्यासमोर गोटचा सर्जा पण आहे, आज बघतोय संपूर्ण महाराष्ट्रभर त्यांनी नाव केलं आहे.
हो
काय बोलतो त्याच्या स्पीडबद्दल?
खूप छान आहे स्पीड. पहिलं
आणि आज शर्यत कशी झाली?
खूप छान झाली शर्यत.
ओके, कशी जमली होती आपली शर्यत?
शर्यत जमलेली पंधरा हजार दोन बादल्या
ओके, कुठे व्हॉट्सअपद्वारे जमलेली?
व्हॉट्सअपद्वारे जमलेली काल.
ओके, व्हॉट्सअपद्वारे.
हो
मग समोरची गाडी पण एक मस्त होती, टॉपची होती आणि सोबत आपला वरदान पण होता.
हो चांगली होती.
मग अशी मनात भीती नव्हती का काय?
नव्हती, आमच्या बैलावर आम्हाला भरोसा होता आणि पहिल्याकारच्या बैलावर भरोसा होता म्हणून जुळवली.
हां. आणि पैरा वगैरे कसा काय जुळला?
हा एक संबंध चांगले आहेत त्यांच्याशी, डी एस पी वाल्यांशी, त्यामुळे ते झालेलं आहे. खूप दिवसापासून चाललेला आमचा पहिरा करायचा.
मग बिंजोडमध्ये काय कामगिरी आपल्या लुक्काची?
खूप आतापर्यंत पन्नास पन्नास पंचावन्न शर्ती झाल्यात, फक्त त्यातल्या दोन शर्ती पडल्या फक्त गुलाल बस.
म्हणजे एकदम आपल्याला टॉपलाच बघायला भेटतं आपलं बैल.
हो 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 Fatima Arman Shaikh, lucky group Shelu.
कोणत्या नाव पलतं? Okay, आता तिकडे पण तुमच्या इकडे शेलूला पण बरेचसे असे अड्डे आहेत, पण एवढ्या लांब आलाय.
हो हो आम्हाला ह्या पट्ट्यामध्ये खेळ खेळायला खूप आवडतो, मोठा खेळ होतो आणि चांगला खेळ होतो.
हम्म आज बघताय या मैदानामध्ये असे भले भरमसाठ नंदी आलेले आणि सगळे टॉप टॉपचे नंदी आलेले, एकदम भारी आले.
हो
कसं वाटतंय हा शेतकऱ्याचा नाद?
खूप छान.
खूप छान वाटतंय.
हो
आणि तुमच्या सोबत जी मंडळी असते त्यांच्याबद्दल काय बोलाल?
हा हे सपोर्ट खूप असतो त्यांचा.
हम्म दादा असंच गुलाल घेत राहा आणि असाच जो नाद आहे ना करत राहा. खूप चांगलं वाटलं तुमच्याशी बोलून.
धन्यवाद.
बिचारा मस्त खात होता, दादूस आले बोलतोय शर्यत जिंकली आमची मुलाखत जे बोलताय. दादा नमस्कार.
नमस्कार बोला.
कोण बोलताय दादा? ओके दादूस बोल ना, कशी काय आज शर्यत वगैरे कशी झाली आपले? याचं नाव काय?
सुंदर.
सुंदर. आधी नाव तुझं सांग.
अभिषेक गायकर.
सुंदर. आणि कोण होता आज सोबत?
शंभू डावरीचा.
ओके, दावडीचा शंभू होता. कशी काय गाडी पळाली?
गाडी खालच्या लेट सुटली होती एक चकडा आणि त्या तासात पण गेली तरी ती गाडी तीन चार चकडा पुढेच पळत होती.
हां,
परत आपली पुढे आली, कव्हर केली, परत गाडी त्या तासात केली.
आणि विरुद्ध गाडी कोणची होती?
इथला कल्याणचा चिचपाडचा बाजी आणि टेस्टर होता सोंडऱ्याचा.
तोंडाचा. ओके, म्हणजे एक प्रेक्षणीय बिनजोड होती नाही का?
तोंडाला डस्टर. हा, बिनजोडची एक बैल, एक एक बैल सांगून जमलो एक एक बोंडेवर.
आणि हम्म आणि शंभू पण बोलला तर एकदम टॉपला बोलतो, सफेदवाला बैल आहे तोच ना?
हा हा, सफेद व्हाईट वासरू.
हा, दावडीचा वासरू होता.
हा,
आणि आपल्या बैलाची कशी पळाली गाडी आपली?
गाडी एक नंबर पाडली. गाडी खूप मागं होती पण कव्हर केला अंतर ना तरी एक दोन चकड्याचा अंतर झाला.
पुढे देवा कव्हर केली.
हा, देवदगडी बघा.
देवा कव्हर केली. हा,
आणि एवढी सगळी पोरं बारीक मोठी सगळी जण यांच्याबद्दल काय बोलता?
अर्धी गेले, दहा रुपयाला गेले.
वाईन शॉपला गेली.
<laughs> म्हणजे जिंकल्याच्या नंतर आहे ना आपलं <laughs> डेंजर काम.
वाईन शॉपला गेली.
मामा, कधीपासूनचा अनुभव तुम्हाला? केव्हापासून शर्तीने येता तुम्ही?
चार वर्ष.
चार वर्ष झाली. अरे बाबा, डेंजर. आणि आपल्या बैलाबद्दल सांगा ना, कुठून खरेदी होती, कसं काय?
अं, खरेदी केली आपण सातारामधून, संचित देशमुख यांकडून.
हम्म कधी केलेली?
अं, झाला दोन वर्ष झाले.
ओके, आणि दोन वर्षामध्ये किती गुलाल बिलाल घेतला? आणि
अं, मागच्या सीझनला सलग चाळीस गुलाल झाले ना, आता स- सहा गुलाल झाले सलग.
बाबा, ओके, म्हणजे आता या वर्षी आपल्याला नक्की टॉपला बघायला भेटेल आणि बिनजोडला.
हा, बिंदोडला मागच्या वर्षीपासून बिंदोडलाच आहे.
बिनजोडला आता पण.
हा, मागच्या वर्षीपासूनच म्हणजे बिनजोडला एक. हा, म्हणजे अगोदरपासून बिनजोडला. मग काय अपेक्षा आहेत आपण या वर्षी बिनजोडला?
काय नाही अपेक्षा, आता बघू बैल पळाल तरच.
बैल पळाला तर.
हे दुसरा एक बैल आहे ना घरी मोठा नकऱ्या.
बरोबर आहे. ओके.
हा, तो रिवर्स येऊन घरी आहे.
हा मित्रांनो, नकऱ्या पण आहे आणि आपला या नंदीने पण बघू शकता, मागच्या वर्षी पण कामगिरी मोठी होती आणि या वर्षी पण. यांचा आनंद तुम्हाला असाच बघायला भेटेल, यांच्यापेक्षा दुप्पट आनंद जे बाहेर गेले ना त्यांचा आहे. <laughs> स्वामी आणि लक्षा एक मस्त गाडी पळालेली मागच्या मैदानात पण आणि या मैदानात पण. अजून पेंडिंगला निकाल अजून नक्की झाला नाही. स्वामीबद्दल माहिती जेव्हा बघा, एक शिंगाचा आहे. भाई कोण बोलतो का
दक्ष कुठे आहे? दक्ष कुठे?
भाई? आज गाडी पण मस्त पळाली, अजून पेंडिंगला निकाल आहे, सामना पण होऊ शकतो किंवा काय पण, पण गाडी मस्त पळाली. काय बोलशील या जोडीबद्दल? मागच्या मैदानात पण एक मस्त मोठा गुलाल झालता.
गाडी भारी पलते ही गाडी.
हम्म
शरद अजून पेंडिंग आहे, निर्णय आल्यावर बघू काय.
ओके, बैलाच्या शिंगाला काय झालेलं होतं आपल्या या
बैलाला पहिल्यापासून शिंग नाही, लहान होता तेव्हा होता.
अगोदरपासून? हा,
बैलाची शिंग जोडलेला म्हणून तो आपण नानांनी विकत घ्यायच्या पहिले बैल असा आला.
ओके, म्हणजे अजून परत त्याला शिंग दुसरा शिंग आलाच नाही का कट झाल्याच्या नंतर?
नाही नाही,
भाई बैलाबद्दल सांगायचं तर एक एक नंबर गाडी पळते ही. आणि लक्ष लक्ष आणि स्वामीची गाडी एकदम जुळून येतं. काय बोलताय जोडीबद्दल?
ही जोडी भारी पण ही गाडी म्हणजे ना अतिशय वेगाने गाडी पलते.
हम्म आणि आता पण मागच्या मैदानात पण एक मोठी गाडी होती आणि आता पण एक मोठी गाडी होती. बिनजोडलाच केलं का आपण?
नाही, आप आप बिनजोडचा केलं तर बिनजोडलाच केलं ना.
ना म्हणजे तसं नाही, आता बघा गाड्या जमवून पण खेळतात आणि बिनजोडला नाव पण देऊन नाव फिरून.
नाव पण असतो, नाव पण असतो. बॅनर गाडी जमलेली.
हम्म आणि स्वामीबद्दल सांगायचं झालं तर काय आवडतं तुला याच्यामध्ये? पल कसा याचा?
स्वामीचा पल बोला तर खूप छान आहे.
ओके, कुठल्या साईडनं पळत? उजवीला?
पब्लिक आणि डावीला पब्लिक, दोन्ही खांदी पब्लिक.
ओके, दोन्ही खांदी पब्लिकला पळत. पब्लिकला पळताना थोडासा प्रॉब्लेम असते आपल्या बैलाला, म्हणजे पब्लिक चिरत पळायला लागतं, मग अशाने कसं स्वामी पळत?
पब्लिक चिरूनच पळतो ते.
हां, आणि लक्षाची साथ कशी असतं, कारण का आतला बैल असतं ना तो गाडी घ्यायचं काम करतं.
लक्ष तो मुंबईमध्ये बोलूनच होत नाही, लक्ष गाडी ओव्हरटेक करूनच देत नाही कुठल्या गाडीला.
हम्म ठीक आहे, चालेल, शुभेच्छा तुम्हाला. कारण का लक्ष असं बोलला तर जर मागच्या वेळीच पण एकदम टॉपची गाडी बाई बकासूर सोबत पण झालं, ती पण मस्त झाली नाही का गाडी.
हा,
मग अजून काय आहे का अशी आठवण इथली तुमची गाडी?
अजून आहे, अजून बघू करू आपण आज
ओके, म्हणजे याच्यानंतर पण आपल्याला अशा मोठ्या मोठ्या शर्ती बघायला भेटेल का?
मोठ्या मोठ्या शर्ती बघायला भेट.
चालेल, खूप सारे शुभेच्छा तुम्हाला. आज पण म्हणजे बरोबरी दिली किंवा काय पण असलं तरी पण काय बोलता तुम्ही कमिटीबद्दल, कारण का जे काय नियम असतील.
हा, त्यांच्यावरती सगळा नियम सोडून.
नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला, धन्यवाद.
व्यवस्थित का
इकडं क्रिकेट सोडून आकाश आले इकडं फिल्डिंग करायला भाई, बेस्ट बेस्ट फिल्डर आहे का वरवली गावचा. इकडं आद्या भाई आणि क भाई आंबा तिकडं वडवली गावचा विकास दा बिचारा बघा कसा गपचूप आंब खात द्यायला लागतील म्हणून तिकडं विकास दा
मँगो ड्रायव्हर जिंकली शरद.
हे बा वरवल करा भाई सगळी इकडं भाई, नाद नाही वरवल करा आमचा. <laughs> आई जावली नाद नाही. अरे विकास दा बघत नाही इकडं आमचा आजा मामा, आजा मामाच्या नवीन नवीन करे दे भाई, या वर्षी तबाही आहे. विकास मामा बंद केला, दे. अरे बंद केले, दे हे दे ना, ए विकास दा दे ना.
रिव्ह्यू दे.
कालचं साडे सहा वाजले तरी पण हे पोरांना बघा किती नाद आहे भाई. भाई कुठच्या नाही यार तुम्ही? इकडचंच का मग बाई बाईला येलात का ना तुमची? आणले का? जिंकली का नाही? एक जिंकली ना एक जेले का खाली? का वाटतं मग फेरा होता का
तिघे एकच सारखे दिसतात रे.
बाई? भाऊच का रे? नाही ना, राहू दे सर. ओके, दोघे जण भाऊच आहेत ना, बाकी मित्र आहेत. हम्म चालेल. जे
बादल.
बॉबी आणि बादल घरची गाडी जिंकले. बघूया आता भाऊ इकडं, भाऊच्या माहिती आहे. भाई नमस्कार, काय बोलता आज घरची गाडी जिंकली?
नमस्कार. घरची गाडी जिंकली, आम्हाला खूप आनंद झाला. किती दिवस जय पाटील.
नाव सांगा ना तुमचं. कसं वाटतं आज घरची गाडी जिंकली आणि मस्त सगळे पोरांचे चेहऱ्यावर आनंद आहे.
सगळ्यांना आम्ही पहिल्यापासून नियोजन झालं घरची गाडी पळवायची, पण आज तो नियोजन सफल झाला आम्हाला असं वाटतंय. खूप छान वाटलं घरची गाडी जिंकली तर.
असा पहिल्यांदा पळवली का गाडी?
पहिल्यांदा पळवली आम्ही, फेरा दिला म्हणजे, पण आज पहिल्यांदा शर्यत केली, खूप छान वाटलं आम्हाला.
हां, कसं काय म्हणजे घरची गाडी पळवायचं झालं ना तरी दोन नंदी, मग आतून बाहेरून कसं काय करता, कुठनं पळवता?
एकच कांदा याचा पब्लिकचा बब्या आणि तो ब- आतनं बोलतोय बादल.
हां हां ओके. बा बादलबद्दल काय सांगता? एकदम फिटनेस एकदम कडक बनवली त्याची, भारी दिसते तो.
फिटनेस म्हणजे त्याची आम्ही खूप काळजी घेतो. त्याच्या पायाला गेल्या वर्षी मार होता, तर तो गेल्या वर्षी तो पळाला नाही, यावर्षी तो दिसतोय म्हणजे पळण्यासारखा.
हम्म हम्म हा ओके.
यावर्षी खूप पिकअप आहे त्याला, तर आम्ही तीच गाडी
आणि शेट नाद करायचं ना तर कुठं ना कुठं ना आपल्याला साथ पाहिजे, सवंगडी पाहिजे, सवंगड्यांची साथ पाहिजे. तुम्हाला कम्प्लीट साथ कोणाचं असतं?
एस टी शेट पडले हो आमचे बाबा, आम्ही त्यांना बाबाच बोलतो लाडका लाडाने सगळ्यांना.
ओके. हम्म त्यांच्याबद्दल काय सांगाल, कारण का जुने जाणते सगळे हे आहेत ते.
त्यांचा नाद कोणीही करू नका, मी तर सांगतो, कारण खूप जुने ते आमच्या बाबाच्या ओळखीचे आहेत, मित्रच आहेत ते आमचे पण, आणि खूप आमची साथ आहे त्यांना त्यांची आम्हाला.
शंभर टक्के. हम्म ओके, चालेल दादा, तुम्हाला शुभेच्छा खूप साऱ्या, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.